मित्र, आवाज येते का एक वेळेस चेक करा. सर्वांनी मला या ठिकाणी कमेंटमध्ये सांगायचं आवाज येतोय का नव्हता. पहा लवकर, येतोय का आवाज? ठीक आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरशातील प्रतिबिंब यामधील काल आपण कितीपर्यंत आकृत्या पाहिल्या होत्या आठवते तुम्हाला? तर आपण या अगोदर काल आपली ही आकृती या ठिकाणी झालेली होती. याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये मला सांगू शकता. ज्यांना येते ती कमेंट करत राहा. ओके, चला तर या ठिकाणी आपण 22 नंबरची आकृती पाहणार आहोत. ही आपण काल याचं उत्तर पाहिलं होतं. तुम्हाला आठवत नसेल किंवा नसेल तर एक वेळेस मी तुम्हाला याचं उत्तर या ठिकाणी सांगतोय, लक्ष द्या. याचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर याचं अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला सोडवण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला टाइम देतो आहे 20 सेकंदाचा. प्रश्नाचं उत्तर सोडवा किंवा तुम्ही या ठिकाणी उत्तर जे आहे ते गृहीत धरा मनातल्या मनात, आणि मी ज्यावेळेस उत्तर सांगेल त्यावेळेस तुमचं उत्तर बरोबर येते का किंवा चुकतंय ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, चला 16 सेकंद झालेले. तर चला तुमचा या ठिकाणी वेळ थांबलेला आहे किंवा संपलेला आहे. तर आता आपण पाहूया या प्रश्नाचं उत्तर काय येते ते. ठीक आहे, 22 नंबरचा प्रश्न आहे आपला चालू. तर या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर याच्या अगोदर जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, चला आता याचं उत्तर काढायचं कसं, तर हे मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, परत एकदा सांगतो. तर लक्ष द्या, डावी बाजू जी असते आपली, डावी बाजू म्हणजे ही, ती या ठिकाणी उजव्या बाजूला जाते आणि उजवी बाजू जी असते ती डाव्या बाजूला जाते. कशामध्ये? आरशातील प्रतिबिंब यामध्ये. ठीक आहे, तर हे लक्षात घ्यायचं तुम्ही. आणि मग आपला ए जो आहे तो डाव्या बाजूला आहे, तर आकृतीमध्ये काय होईल, उजव्या बाजूला जाईल. तर उजव्या बाजूला ए कुठे कुठे आहे तर ते आपण या ठिकाणी चेक करा अगोदर. तर उजव्या बाजूला ए कुठे आहे पहा, ऑप्शन 1 मध्ये दिसतो, 2 मध्ये, 3 मध्ये या ठिकाणी उलटा दिलेला आहे, 4 मध्ये पण आहे. ठीक आहे, तर आपला ऑप्शन क्रमांक 3 कॅन्सल झालेला आहे. आता जो व्ही आहे मधला, तर व्ही मध्ये काही चेंजेस होणार नाही कारण तो जशाच तसा राहणार आहे. तर ऑप्शन 1 मध्ये पण दिसतो, 2 मध्ये पण दिसतोय, या ठिकाणी 4 नंबर मध्ये या ठिकाणी उलटा केलेला आहे, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल आपला. आता राहिलं काय, तर ऑप्शन 1 आणि 2 या दोघांमध्ये आपल्याला उत्तर शोधायचे.
तर 1 आणि 2 मध्ये उत्तर शोधताना आपण पी कडे लक्ष द्यायचं. आता पी राहिलाय आपला, तर पी या ठिकाणी असा जो पी आहे, जर आपण आरशात जर पी जर काढला तर पी या ठिकाणी आपल्याला असा दिसतो. तर असा पी या ठिकाणी 1 मध्ये नाही, ऑप्शन क्रमांक 2. ज्यांनी 2 नंबरचं उत्तर लिहिलंय त्या सर्वांचं उत्तर कसं आहे, बरोबर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, सोडवा. वेळ तुमचा सुरू झालेला आहे. ठीक आहे, काउंट. चला पटपट उत्तर कमेंटमध्ये करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी थोडासा कॉन्फिडन्स वाढणार आहे. चला घ्या लवकर. 14, 15, 16, 17, 18, 19, 20 या ठिकाणी तुमचा वेळ संपलेला आहे. आता याचं जे उत्तर आहे ते आपण पाहूया. आता लक्षात घ्या, तुम्हाला काय सांगितलं अगोदर आपण, हे जे दोन बाण दिसतात तुम्हाला दोन, यामध्ये काही चेंज होणार नाही, कारण पहा दोन्ही सारखेच आहेत. डावीकडचा उजव्या बाजूला गेला काय, उजवीकडचा डाव्या बाजूला आला काय, सेम टू सेम तेच राहणार आहे. म्हणजे ऑप्शन ए 3 आणि 4 मध्ये आपल्याला हे आपलं उत्तर पाहायला मिळते. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 जो आहे तो या ठिकाणी आपला बाद झालेला आहे. ठीक आहे, आता काय लक्षात घेणार आपण, हा जो डार्क केलेला भाग आहे एवढा भाग लक्षात घ्या, हा उजव्या बाजूला आहे, म्हणजेच नक्कीच डाव्या बाजूला हा भाग डार्क यायला पाहिजे. इथं आहे का? नाही. ऑप्शन 1 कॅन्सल, 2 पण कॅन्सल झालेला आहे. इथं तर डार्क भाग दिलेलाच नाही, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी काय झाला, कॅन्सल झाला. म्हणजे याचं उत्तर आपलं नक्की काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर तुमचं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, ज्यांचं ज्यांचं 4 उत्तर नंबर आलेला आहे त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 24 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय, सोडवा. तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे, तर तुम्ही प्रश्नाची उत्तरं द्या जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी छान पद्धतीने समजेल. ठीक आहे, चला सोडवा. चला 14 सेकंद या ठिकाणी तुमचे झालेले आहेत. चला वेळ तुमचा संपलेला आहे. आता पाहूया आपण याचं उत्तर काय येते ते. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण हा जो बाण आहे याचं निरीक्षण करायचं, हा कोणत्या या कोपऱ्यात आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी हा जो बाण आहे कोणत्या कोपऱ्याकडे येणार आहे, तर ह्या कोपऱ्याकडे येणार आहे इकडल्या. तर इथं बाणच नाहीये, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी काय झाला, कॅन्सल झाला आपला. ठीक आहे, लक्षात येते का? थोडंसं नीट निरीक्षण जर केलं तर आपल्याला सर्व प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर येत असतात. तर 2 इथे बाण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता काय करायचं, खाली जी रेष दिलेली आहे ती पण या ठिकाणी सर्वांकडे आहे. आता हा जो भाग आहे इथला, किंवा मग हा जो मधला असा भाग आहे तर याचं निरीक्षण करायचं. हा भाग इथं आहे तर आकृतीत इकडच्या बाजूला जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे कुठल्या साईडला तर असा जाणार ह्या साईडला हे भाग. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक बी मध्ये आपल्याला याचं उत्तर पाहायला मिळणार आहे, 24 नंबरचं बी. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 25 स्क्रीनवर दिसतोय. प्रश्न सोडवा, तुम्हाला तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. 20 सेकंद वेळ आहे. 20 सेकंदामध्ये तुमचं उत्तर कमेंटमध्ये लिहित चला. ठीक आहे, चला सोडवा. चला आता या ठिकाणी तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहूया. ठीक आहे, आता 25 नंबरचा प्रश्न सोडवायचा कसा, तर तुम्हाला काय सांगितलंय, आता हा जो ही जी रेष आहे ही म्हणजे कुठली, ही जी लाईन दिसते आपल्याला कुठली, ही जी मध्यभागी जी अशी लाईन आहे तर ती या ठिकाणी आरशातील प्रतिबिंब झाल्यानंतर ही क्रॉस लाईन या ठिकाणी बघा अशी जर लाईन असेल आणि हिला जर आपण आरशातील प्रतिबिंब पाहिलं तर ती लाईन अशी होत असते. ठीक आहे, ही लाईन लक्षात घ्या अगोदर. तर लाईन अशी कुठे कुठे झाली, 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि 3 मध्ये. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आणि ऑप्शन क्रमांक 1 आपला कॅन्सल झाला. ठीक आहे, आता या 2 मध्ये उत्तर नेमकं कोणतं आहे ते एकदा आपल्याला या ठिकाणी शोधायचं. ठीक आहे, तर आता काय करणार आपण, ही जी हे वरचा जो भाग आहे तर इथे गोल आहे आणि इथं अर्ध गोल आहे, हे दोन गोलचं आपण या ठिकाणी निरीक्षण करायचं. तर काय होईल, हा जो भाग आहे इकडच्या बाजूला गेल्यावर अर्धा गोल वरीच राहणार आहे, तर वरच्याच बाजूला या ठिकाणी अर्धा गोल या ठिकाणी दिसतो आपल्याला. याचं जे तोंड आहे ते वरच्या बाजूला गेले, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. ज्यांनी ज्यांनी बी नंबरचं उत्तर कमेंटमध्ये केलंय त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक 26 स्क्रीनवर प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. प्रश्न सोडवा. ठीक आहे, तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. प्रश्न सोडवा, उत्तर कमेंट करा. चला तर पहा या ठिकाणी वेळ तुमचा थांबवतो आता मी.
संपलेला आहे तुमचा वेळ. तर आता याचं उत्तर पाहूया आपण. तर सर्वात अगोदर तुम्हाला ही जी शेवटची लाईन आहे ह्या लाईनचं तुम्हाला सांगितलं होतं मी, अशी जर लाईन असेल तर या ठिकाणी आरशातील प्रतिबिंबामध्ये ही लाईन कशी होत असते, तर अशी होत असते. तर ही लाईन या ठिकाणी आपल्याला कोणत्या बाजूला दिसणार आहे, तर या कोपऱ्यात आहे, तर या कोपऱ्यात दिसणार आहे. ठीक आहे, हे इथपर्यंत क्लिअर करा. म्हणजे ही जी शेवटची लाईन दिसते आपल्याला तर ही या कोपऱ्यात जाणार आहे इकडच्या, तर या ठिकाणी दिसते, पण इथं दोन डार्क आहेत, एक डार्क नाही, तर इथे एक डार्क आणि एकच नाही, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल झाला. आता इथे पहा, इथे दोन भाग डार्क नाही केलेले आहेत, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल झाला, म्हणजेच आणि ते तर उत्तर येणारच नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर ज्यांनी दिलंय त्या सर्वांचं उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे, सोडवा. चला ठीक आहे, संपलेला आहे तुमचा वेळ. तर आता याचं उत्तर आपण पाहूया काय येते इथं. ठीक आहे, तर आता पहा सुरुवातीला आपण काय करू, हा उजव्या बाजूचा हा भाग पाहूया. हा उजव्या बाजूला आहे तर उत्तर डाव्या बाजूला येणार आहे, तर डाव्या बाजूला असा डार्क भाग एक मध्ये दिसतो का, नाही, कॅन्सल. दोन मध्ये या ठिकाणी दिसतो का, कॅन्सल. तीन मध्ये या ठिकाणी दिसतोय, चार मध्ये पण कॅन्सल. म्हणजे नक्कीच आपलं उत्तर काय आलं, ऑप्शन क्रमांक सी. हा या ठिकाणी एकच पार्ट चेक केल्यानंतर आपल्या या आकृतीचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. आता पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 28. तुमचा वेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे, सोडवा. चला सोडवत चला. चला तुमचा वेळ या ठिकाणी थांबतोय का? तर आता याचं उत्तर आपण चेक करा. तर आपण काय करायचं, अगोदर हा भाग बघायचा. हा भाग कुठे जाणार आहे, हा भाग जाणार आहे डाव्या बाजूचा उजव्या बाजूला. तर उजव्या बाजूला कुठे कुठे आहे इथे आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी हा गोल छोटा आहे म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. इथे पण पाहायला मिळतो आणि इथेही पाहायला मिळतो. ठीक आहे, म्हणजे आपलं 3, 4 आणि 1 यापैकी उत्तर येऊ शकते. ठीक आहे, आता हा जो त्रिकोण आहे दिसणार आपल्याला, तर हा त्रिकोण या ठिकाणी उजव्या बाजूला आहे, म्हणजे हा 90 अंशाचा कोन या ठिकाणी उजव्या बाजूला होतो, तर हा काय होणार आहे, इकडे डाव्या बाजूला जाणार आहे. म्हणजे डाव्या बाजूला कुठे कुठे गेलाय तर पहा याचं ऑप्शन क्रमांक 1 मध्ये एक उत्तर पाहायला मिळते आणि 3 मध्ये ही वेगळीच आकृतीमध्ये जे म्हणजे हा कॅन्सल होईल. आपलं उत्तर 4 किंवा 1 या दोन्हीपैकी एक येणार आहे. ठीक आहे, आता पुढे हा जो या ठिकाणी एस असा झालेला आहे तर आपण जर त्याला आरशातील प्रतिबिंब केलं तर हा एस जो आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने दिसायला पाहिजे, अशा. तर या ठिकाणी दिसतो का तसा? नाही, म्हणजे एकही आपला काय झालेला आहे कॅन्सल. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. ज्यांनी उत्तर 4 नंबरचं दिलंय त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक या ठिकाणी प्रश्न क्रमांक 29. तुमचा वेळ सुरू झालेला आहे, सोडवा, कमेंट करत राहा. चला 14, 15, 16, 17, 18, 19, 20. तुमचा वेळ या ठिकाणी थांबतो आहे. आता पहा याचं उत्तर आपण काढूया. तर याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर 4 पार्ट आहेत, सर्वच आकृत्यामध्ये 4 आहेत. आपल्याला ही जी रेष आहे, कुठली, ही जी रेष आहे या रेषेचं निरीक्षण करायचं. तुम्हाला सांगितलं मी, अशी जर रेष असेल तर आरशातील प्रतिबिंबामध्ये ती रेष अशी होत असते, हे तुम्हाला सांगितलेलं आहे मी. तर आता ही अशी लाईन आहे, तर अशी लाईन कुठं कुठं झाली, 1 मध्ये झालेली आहे, 2 मध्ये सेम आहे म्हणजे कॅन्सल, 3 मध्ये झालेली आहे आणि 4 मध्ये पण झालेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलं. आता हा भाग असा गेल्याच्या नंतर हा जो भाग आहे डाव्या बाजूचा तो उजव्या बाजूला जाईल. तर कुठे कुठे आहे, तर इथं उजव्या बाजूला आपल्याला या ठिकाणी दिसतो, 3 मध्ये दिसतो आणि 4 मध्ये या ठिकाणी दिसतोय आपल्याला. ठीक आहे, तर आता काय होणार आहे, तर हा भाग डाव्या बाजूला जाणार आहे, म्हणजे हा इतका चौकोन, याचा विचार करा फक्त आता. तर हा चौकोन ज्यावेळेस डाव्या बाजूला जाणार आहे त्यावेळेस ही जी रेष आहे अशीच राहील, पण या ठिकाणी हा जो गोल आहे म्हणजे हा इथला छोटा गोल, हा या ठिकाणी काय होणार आहे, तर हा गोल कोणत्या साईडला जाईल, तर मधल्या साईडला जाईल. मधल्या साईडला म्हणजे कसा जाणार आहे, म्हणजे ही सेम टू सेम आकृती काढली तर आपण असं करणार आहोत, तर हे असा होईल आणि हा गोल जो आहे तो त्या ठिकाणी मधल्या साईडला राहील, हे बाहेरचा भाग राहणार आहे असं. ठीक आहे, तर या साईडला असणारा गोल कुठे कुठे, तर इथे आपल्याला पाहायला मिळतो. तर ऑप्शन क्रमांक सी हे आपल्याला उत्तर देणं अगदी बरोबर आहे, सी हे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा वेळ त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. 20 सेकंदाच्या आत तुम्ही उत्तर कमेंट करत राहा, त्यानंतर तुमचं उत्तर बरोबर येते का नाही ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, चला सोडवा. चला तुमचा वेळ या ठिकाणी थांबतोय. आता याचं उत्तर करेक्ट काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर लक्षात घ्या, तुम्हाला आरशातील प्रतिबिंब ज्यावेळेस पाहायचं असते त्यावेळेस उजवी बाजू डावीकडे जाते, डावी बाजू उजवीकडे जाते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात पाहिजे. तर आपण याच्या नाकाचं निरीक्षण करू. आता हे पहा, याचं नाक अशा पद्धतीने, तर आपण याला आरशातील प्रतिबिंब जर केलं तर याचं जे नाक आहे तर ते नाक कसं होणार आहे, हे असं होणार आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने नाक कुठं कुठे हे चेक करा. तर पहा, असंच नाक सेम इथं आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल, इथे पण आहे हा ऑप्शन कॅन्सल, या ठिकाणी इथे आणि इथे फक्त नाकाचा शेप बदललेला आहे, म्हणजे 3 किंवा 4 आपलं उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर आता आपण हा डोळ्याचा शेप बघायचा. आता डोळ्याचा शेप कुणीकडे झुकलेला आहे, उजव्या बाजूला झुकलेला आहे, म्हणजे आरशातील प्रतिबिंबाला डाव्या बाजूला झुकायला पाहिजे डोळ्याचा शेप. ठीक आहे, तर पहा दोन्ही ऑप्शन मध्ये 3 आणि 4 मध्ये परत हा शेप कशाला तसा जुळलेला आहे. तर आता त्याचं जे तोंड आहे, तोंड पहा, इथं 3 मध्ये तोंड या ठिकाणी खालील बाजूला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 31 स्क्रीनवर या ठिकाणी प्रश्न दिसतोय, सोडवा. हा प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. चला कमेंट करत राहा, उत्तर चेक करत राहा, बरोबर येते का नाही ते तुम्हाला लागलीच कळणार आहे. चला तुमचा वेळ या ठिकाणी 16, 17, 18, 19 आणि 20 संपलेला आहे.
चला आता आपण याचं उत्तर पाहूया. आता पहा, हा जो गोल आहे तो हा उजव्या बाजूला आहे, म्हणजे इकडं डाव्या बाजूला येणार आहे, म्हणजे इथं आहे का ऑप्शन 1 या ठिकाणी कॅन्सल. पहा 2 आणि 3 मध्ये आपल्याला तो गोल पाहायला मिळतो, 4 मध्ये पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. ठीक आहे, तर आता 3 किंवा 2 आपलं हे उत्तर येणार आहे. तर हा या ठिकाणचा जो चौकोन आहे तो एकदम वरच्या बाजूला आहे, म्हणजे इकडची बाजू स्पेस मोकळा आहे. तर असं आपल्याला उत्तर या ठिकाणी इकडला मोकळा स्पेस दिसतो, हे थोडासा खाली गेलेला आहे, म्हणजे ऑप्शन 3 कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आज आपण आरशातील प्रतिबिंब या धड्यामधील पार्ट 3 म्हणजे भाग तिसरा या ठिकाणी आज आपण पाहिला आहे. ठीक आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. आणि महत्त्वाची या ठिकाणी तुम्हाला एक सूचना आहे, जर तुम्हाला नवोदयचा या ठिकाणी राहिलेल्या दिवसात जर फास्ट सिलेबस कव्हर करायचा असेल तर नवोदय संकल्प रेकॉर्डेड बॅच आपली प्ले स्टोअरला navodaya mission या ॲपवर उपलब्ध आहे. 299 रुपयामध्ये ही बॅच आहे, खूप कमी किमतीमध्ये आणि पूर्ण सिलेबस यामध्ये कव्हर केलेला आहे. मागील या ठिकाणी जवळजवळ 2013 पासून 2024 पर्यंत आलेल्या गणितांच्या सर्व प्रश्नांचा समावेश या बॅचमध्ये आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळेस पाहू शकता, त्याचं काही तुम्हाला बंधन नाही. ठीक आहे, जरी तुम्हाला ही बॅच घ्यायची नसेल तरी प्ले स्टोअरला जाऊन navodaya mission ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला 5 मॉक टेस्ट, 5 टेस्ट या ठिकाणी फ्रीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या जरी तुम्ही टेस्ट सोडवल्या तरी तुमची खूप प्रॅक्टिस होणार आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. भेटणार आहोत आपण उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना या ठिकाणी धन्यवाद.